नमस्कार शेतकरी मित्रांनो, उन्हाळी कांद्याची लागवड करताय? मग एक गोष्ट लक्षात ठेवा, एक चुकीची जात निवडली तर हजारो नाही, थेट लाखांचं नुकसान होऊ शकतं. म्हणूनच आज आपण अगदी खोलात जाऊन समजून घेणार आहोत की उन्हाळी हंगामासाठी कांद्याची योग्य जात कशी निवडायची, जेणेकरून आपल्या पदरात फक्त आणि फक्त भरघोस नफाच पडेल.
हे बघा, आपण थेट मुद्द्यावरच बोलूया. स्क्रीनवरचं हे वाक्य पुन्हा एकदा वाचा. जरा विचार करून बघा, सहा महिने आपण रक्ताचं पाणी करतो, घाम गाळतो आणि तो कांदा जर साठवणीतच सडून गेला किंवा बाजारात नेल्यावर त्याला कवडीमोल भाव मिळाला तर काय अवस्था होते? सगळी मेहनत वाया जाते, फक्त एका चुकीच्या निर्णयामुळे. म्हणूनच आजचा हा विषय इतका महत्त्वाचा आहे.
इकडे बघा, गणित अगदी सोपं आहे. एका बाजूला आहे तोटा, दुसऱ्या बाजूला आहे नफा. उन्हाळ्यात कांदा सडणं, त्याचं वजन घटणं किंवा बाजारात चांगला भाव न मिळणं या गोष्टी काही नशिबाचा खेळ नाहीये. हा सरळ सरळ आपल्या एका निर्णयाचा परिणाम आहे. आणि तो निर्णय म्हणजे बियाण्याची निवड. योग्य निवड केली तर नफा पक्का आणि निवड चुकली की तोटा ठरलेला.
आणि म्हणूनच जर हा होणारा तोटा थांबवायचा असेल आणि नफ्याचं गणित पक्कं करायचं असेल तर आपल्याला गरज आहे शास्त्रीय आणि विश्वासार्ह माहितीची. आम्ही ग्रो माय फार्मवर नेमकं हेच काम करतो. त्यामुळे इथून पुढे फक्त फायद्याची शेती करायची असेल तर एक क्षणही विचार न करता आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि तोट्याला कायमचा पूर्णविराम द्या.
तर मग आता बोलूया त्या पायाबद्दल, ज्याच्यावर आपल्या नफ्याची अख्खी इमारत उभी राहणार आहे, म्हणजे योग्य बियाण्याची निवड. ही निवड इतकी जास्त महत्वाची का आहे? अहो, कारण ह्याच एका निर्णयावर आपल्या पिकाचं आणि आपल्या सहा महिन्यांच्या कष्टाचं भवितव्य अवलंबून आहे. आज आम्ही तुमच्यासाठी अशा नऊ निवडक जातींची माहिती आणली आहे, ज्यांनी शेतकऱ्यांना वर्षानुवर्षे भरघोस नफा मिळवून दिला आहे. ह्या सगळ्या सिद्ध आणि खात्रीशीर जाती आहेत. यांची माहिती घेतली की फक्त उत्पादनच नाही तर बाजारातला सर्वोत्तम दर कसा मिळवायचा याचाही मार्ग सापडेल. चला तर मग एक एक करून ह्या जातींची ओळख करून घेऊया.
चला तर मग सुरुवात करूया त्या दोन जातींपासून, ज्यांना खरं तर कांदा शेतीचा आधारस्तंभ असं म्हटलं जातं. जर नफ्याचा पाळा एकदम मजबूत करायचा असेल तर ह्या दोन नावांकडे विशेष लक्ष द्या. यातली पहिली आणि सगळ्यात सुरक्षित जात म्हणजे N fifty three one. ज्यांना कांदा जास्त काळ साठवून योग्य वेळ बघून विकायचा आहे त्यांच्यासाठी ही जात सर्वोत्तम आहे. ही जात उन्हाळ्याचं तापमान आरामात सहन करते, त्यामुळे साठवणीत कांदा सडण्याचं प्रमाण खूप कमी होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यापाऱ्यांमध्ये या कांद्याला इतकी मागणी असते की आपल्याला चांगला भाव मिळण्याची जवळजवळ खात्रीच असते.
आपली दुसरी जात आहे फुले सुवर्ण. या जातीला प्रीमियम कांदा म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. याचा दर्जा, वजन आणि तो आकर्षक लाल रंग, व्यापारी अक्षरशः या कांद्याकडे खेचले जातात. त्यामुळे बाजारात जर इतरांपेक्षा दोन रुपये जास्त दर मिळवायचा असेल तर फुले सुवर्ण हा एक उत्तम पर्याय आहे. आणि अजून एक फायदा म्हणजे ही जात उन्हाळी आणि रब्बी दोन्ही हंगामात आपल्याला नफा मिळवून देते.
बरं, आता आपण अशा जातींबद्दल बोलणार आहोत ज्यांना आपण चॅलेंजर्स म्हणू शकतो. या जाती फक्त जास्त उष्णता सहन करत नाहीत, तर वेळेच्या आधी उत्पन्न देऊन आपल्याला बाजारात इतरांपेक्षा एक पाऊल पुढे ठेवतात. म्हणजे कठीण परिस्थितीतही नफा कसा कमवायचा हे या जाती आपल्याला दाखवून देतात.
तिसऱ्या नंबरवर आहे बसवंत सेव्हन एटी. ज्या शेतकरी बांधवांना पिकावर लावलेला खर्च लवकरात लवकर परत हवा असतो, त्यांच्यासाठी ही जात म्हणजे एक वरदानच आहे. विचार करा, फक्त नव्वद ते शंभर दिवसात पीक तयार. याचा सरळ अर्थ काय? बाजारात आपला कांदा इतरांच्या आधी पोचणार आणि त्यामुळे आपल्याला वाढीव दर मिळण्याची शक्यता खूप जास्त असणार. लवकर पैसा, कमी चिंता.
चौथी जात आहे ॲग्रीफाउंड डार्क रेड. ह्या जातीला तुम्ही कांद्याच्या दुनियेतलं कवच कुंडल समजू शकता, कारण तिची जाड साल उन्हाळ्याच्या तडाख्यापासून कांद्याचं संरक्षण करते. त्यामुळे कांदा सडण्याचं प्रमाण खूप कमी होतं. ज्या भागात उष्णता जास्त असते तिथे तर ही जात शेतकऱ्यांसाठी एक मोठी ताकद बनते.
आणि याच गटातली पाचवी जात ॲग्रीफाउंड लाईट रेड. या जातीचा रंग इतका आकर्षक असतो ना की किरकोळ बाजारात ग्राहक स्वतःहून या कांद्याकडे वळतात. जास्त तापमानात सुद्धा स्थिर उत्पादन देण्याची क्षमता आणि बाजारात मिळणारी चांगली मागणी यामुळे ही जात आपल्याला एक प्रकारची आर्थिक स्थिरता देते.
आता वळूया त्या जातींकडे ज्यांना बाजाराचे बादशाह म्हटलं जातं. हो, ह्या अशा जाती आहेत ज्यांना खरेदी करण्यासाठी व्यापारी अक्षरशः रांगेत उभे राहतात. जर आपल्याला विकण्याची चिंता न करता फक्त पिकवण्यावर लक्ष द्यायचं असेल तर ह्या जाती खास आपल्यासाठीच आहेत.
सहाव्या नंबरवर आहे भीमा सुपर. ह्याचं गणित अगदी सोपं आहे. कांद्याचा आकार मोठा म्हणजे वजन जास्त आणि वजन जास्त म्हणजे पैसा जास्त. जर आपण व्यावसायिक दृष्टिकोनातून शेती करत असाल आणि आपल्याला एकरी जास्तीत जास्त उत्पन्न हवं असेल तर भीमा सुपर हाच आपला सुपर हिरो आहे.
सातवी जात आहे भीमा रेड. बघा, शेती म्हणजे नेहमीच एक अनिश्चिततेचा खेळ असतो, बरोबर? पण भीमा रेड ही जात त्या खेळात आपल्याला स्थिरता देते. दरवर्षी उत्पादनात होणारा चढउतार आणि त्यातून येणारा धोका ही जात खूप कमी करते. म्हणजे आपल्याला एक खात्रीशीर उत्पन्न मिळतं. ही जात म्हणजे आपल्या शेतीतली एक प्रकारची फिक्स्ड डिपॉझिट आहे.
आठव्या क्रमांकावर आहे अर्का निकेतन. ही आहे स्मार्ट शेतीसाठी एक स्मार्ट निवड. कृषी शास्त्रज्ञांनी अनेक वर्षांच्या संशोधनातून ही जात तयार केली आहे. याचा अर्थ काय, तर आपल्याला मिळतं जास्त उत्पादन आणि सर्वोत्तम साठवण क्षमता. जर आपल्याला विज्ञानाचा फायदा घेऊन आपला नफा वाढवायचा असेल तर अर्का निकेतन हा पर्याय नक्कीच विचारात घेतला पाहिजे. आत्तापर्यंत आपण लाल कांद्याबद्दल बोललो, पण आता मी आपल्याला एका अशा बाजारपेठेबद्दल सांगणार आहे जिथे स्पर्धा तुलनेने कमी आहे आणि नफा जास्त. ही संधी आहे पांढऱ्या कांद्याच्या विशेष बाजारपेठेत प्रवेश करण्याची. आणि आपली नववी शेवटची जात आहे अकोला सफेद. या पांढऱ्या कांद्याला हॉटेल, प्रोसेसिंग उद्योग आणि निर्यातीसाठी प्रचंड मागणी आहे. याचा तिखटपणा कमी असल्यामुळे याची पेस्ट आणि पावडर बनवण्यासाठी मोठा वापर होतो. थोडक्यात सांगायचं तर जिथे लाल कांद्याची बाजारपेठ संपते तिथून अकोला सफेदची फायदेशीर बाजारपेठ सुरू होते.
तर या आहेत त्या नऊ जाती ज्या आपलं नशीब बदलू शकतात. पण फक्त माहिती असून उपयोग नाही, बरोबर? आता वेळ आली आहे या ज्ञानाला आपल्या शेतात आणि आपल्या बँक खात्यात नफ्याच्या रूपात उतरवण्याची. तर अंतिम निर्णय घेताना काय लक्षात ठेवायचं ते पाहूया.
मित्रांनो, आपण दिवस रात्र शेतात राबतो, घाम गाळतो. आपली मेहनत शंभर टक्के असते. पण एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जी या स्क्रीनवर लिहिली आहे. जर सुरुवातीची निवडच चुकली तर आपली सगळी मेहनत वाया जाऊ शकते. योग्य जात निवडली नाही तर नफा मिळत नाही. आपलं यश आपल्या पहिल्या निर्णयावर अवलंबून आहे.
आता तुमची पाळी. आपण सध्या कोणती कांद्याची जात लावता आणि आपला अनुभव कसा राहिलाय? कोणत्या जातीने आपल्याला जास्त नफा दिला किंवा कोणत्या जातीने निराशा केली? आपले अनुभव खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. एकमेकांना मदत होईल, इतर शेतकरी बांधवांनाही त्याचा फायदा होईल.
ही इतकी महत्त्वाची माहिती फक्त आपल्यापुरती मर्यादित ठेवू नका. ती सेव्ह करा आणि आपल्या ओळखीच्या प्रत्येक कांदा उत्पादक शेतकऱ्यासोबत शेअर करा, कारण ज्ञान वाढल्याने वाढतं. आणि हो, अशाच फायदेशीर शेती माहितीसाठी ग्रो माय फार्म चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.